हा नमस्कार मित्रांनो. आपण इतिहासाबद्दल चर्चा करताना किंवा एकंदर सामाजिक परिवर्तनाबद्दल चर्चा करताना सामाजिक परिवर्तनाच्या क्षेत्रात जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, वक्ते आहेत, लेखक आहेत, त्यांना इतिहासाचा अभ्यास करावाच लागतो. आणि त्यामागे एक कारण असतं की बाबासाहेब आंबेडकरांचं एक फार महत्वाचं वाक्य आहे, ज्यांना इतिहासाची जाण नाही ते इतिहास घडवू शकत नाही. म्हणजे ज्याला इतिहास घडवायचा आहे त्यांनी इतिहासाचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी यापूर्वी घडल्या आहेत त्याची पुनरावृत्ती वारंवार का होते त्याची कारण आपण शोधायला पाहिजे. म्हणजे माणसं त्याच त्या चुका वारंवार का करतात. म्हणून आता महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, मधल्या काळात शाहू छत्रपती, नंतरच्या काळात डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि अनेक लोकांनी आपापल्या परीने या सामाजिक परिवर्तनाच्या चक्राला गती दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं एक फार प्रसिद्ध वाक्य आहे की तुमच्यापर्यंत मी हा जो धम्मचक्र किंवा परिवर्तनाचा चाक रथ आणलेला आहे तो पुढे नेता येत नसेल तर किमान मागे तरी जाऊ देऊ नका. हे चाक पुढे जाऊ द्या, मागे जाऊ देऊ नका. तर होतं काय की लोक मागे मागेच जातात. जसं पाणी उताराकडे वाहतं, वर काही पाणी आपोआप जात नाही, त्याच्याकरता तुम्हाला मोटरची गरज पडते. तर अशा तऱ्हेने माणसं जी आहेत, जे साधारण माणसं, आपण विचारवंत लेखक किंवा वक्ते किंवा जे नेते आहेत या क्षेत्रातले त्यांच्याबद्दल नाही बोलत, सामान्य माणसं सहसा म्हणजे अशा उंच विचाराकडे वळायला जात नाही. कारण काय की त्यांना वाटते, भीती वाटते की आपण इकडे गेलो तर आपलं काय होईल, आपल्या सुरक्षेचा प्रश्न महत्वाचा असतो. दुसरी गोष्ट, नवीन नवीन प्रलोभन असतात, त्या प्रलोभनाला ते बळी पडतात. अगदी हीच गत नेत्यांची होते, लेखकांची होते, वक्त्यांची होते. असं नाही की त्यांची होत नाही. म्हणून नेते सुद्धा आपण हतबल झालेले पाहतो किंवा मग शरण, परंपरा शरण झालेले पाहतो. काही लेखक, पुरोगामी लेखक सुद्धा मिरवणारे, ते सुद्धा सत्तेपुढे लोळण घालताना आपल्याला दिसतात. तेव्हा मग आपल्याला प्रश्न पडतो की माणसं का बदलत नाहीत, माणसं पुन्हा पुन्हा मागे का जात आहेत, पुढे पुढे का जात नाही. याची कारणं शोधण्याचा एक प्रयत्न मी एका लेखात केला होता की माणसं परंपरेला शरण का जातात आणि परिवर्तनाला अडसर का निर्माण करतात,
सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या पन्नास पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या पन्नास पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण पन्नास पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट छत्तीस वीस.
त्याच्या मागची मानसिकता काय, त्याचं एक मानसशास्त्र आहे, ते लिहून ठेवलंय काही लोकांनी. त्याचा आढावा घेत एक लेख मी लिहिला होता, अक्षरगाथा नावाचं जे त्रैमासिक आहे, नांदेडहून निघतं, डॉक्टर मामा जाधव त्याचे संपादक आहेत आणि त्यांनी परिवर्तन विशेषांक काढला होता. त्या विशेषांकासाठी एकंदरच त्याची जी सैद्धांतिक मांडणी आहे ती करण्याच्या हेतूने मी हा लेख लिहिला. पुढे त्याचं पुस्तकात रूपांतर झालं. तर जिजाई प्रकाशननी असं एक पुस्तक काढलं आहे, छोटंसं आहे, एक ले एकच लेखाचं आहे, दुसरे लेख त्यात नाही आहेत. आणि परिवर्तन ही संकल्पना काय आहे आणि त्याची विरोधक का विरोध करतात, त्यामागची कारणं काय, तर त्या कारणाची चर्चा केली आहे. तर मुद्दा मुळात परिवर्तन म्हणजे काय आपण पहिल्यांदा पाहूया. परिवर्तन म्हणजे बदल. आता समाजात जे बदल होतात म्हणजे जे आपल्याला दिसतात ते उशिरा दिसतात पण होत राहतात. जे काही बदल होत राहतात ते टप्प्याटप्प्याने हळूहळू होतात, संथ गतीने होतात, त्यांची गती नेहमीच मंद असते. एकदम वेगाने जे होतं त्याला आपण क्रांती म्हणतो, सडन चेंज. आणि जे टप्प्याटप्प्याने होणाऱ्या बदलाला आपण उत्क्रांती म्हणतो. हे दोन शब्द मुद्दाम वापरण्यात येतात. सामाजिक क्षेत्रात क्रांती वगैरे काही घडत नाही, सामाजिक क्षेत्रात उत्क्रांतीच घडत असते. पण राजकीय उलथापालथ झाली किंवा धार्मिक क्षेत्रात काही गोंधळ झाला तर मात्र काही बदल पटकन आपल्याला दिसतात आणि मग त्याला आपण क्रांती म्हणतो. पण त्याच्या पाठीमागे सुद्धा योजनाबद्ध प्रयत्न असतात आणि त्या प्रयत्नांचं सातत्य हे परिवर्तनाला पूरक ठरत असते. आणि म्हणून परिवर्तनाची जी कारणं आहेत ते ते कारणांचा शोध घेतला पाहिजे आणि परंपरेकडे लोक का वळतात त्याची कारणं शोधली पाहिजे. यात मानवी समाज जो आहे इथून तिथून सारखाच आहे, आपण यापूर्वी चर्चा केलेली आहे. मानवी समाज इथून तिथून सारखाच आहे. हा एका प्रेक्षकांनी प्रश्न केला होता, वाचकांनी प्रश्न केला होता की बसू पाटलांच्या पुस्तकाचा उल्लेख मी एका भाषणात केला होता. मग बसू पाटील गंगाधर पाटलांच्या पुस्तकाची नावं सांगा. तर बसू पाटलांचं पुस्तक जे आहे ते आदिबंधात्मक समीक्षा नावाचं एक पुस्तक आहे. ते नेहारा प्रकाशन नावाचं प्रकाशन पूर्वी काढलं होतं, अलीकडे त्याची दुसरी आवृत्ती निघाली आहे. गंगाधर पाटलांनी आदिबंधात्मक समीक्षेवर पहिल्यांदा लिखाण केलं म्हणून त्यांना ते श्रेय देण्यात येतं, पण मसू पाटलांनी तो विचार पुढे नेला आणि दोघेही आता हयात नाहीत. मसू पाटील हे प्रति अनुष्टुप नावाचं एक मासिक चालवायचे, त्याचे संपादक होते. तर फक्त वाचकांनी केलेल्या प्रश्नावरून मला हे सुचवावंसं वाटलं, सहज सुचलं. काल एका प्रेक्षकांनी प्रश्न विचारला होता की ऋग्वेदात तीन हजार वर्षापूर्वीचा हे तुम्हाला कोणी सांगितलं? आता बाबासाहेब आंबेडकरांनी हुवेर शूद्राज हा ग्रंथ लिहिला आहे. हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी अवेस्ता ही त्यांची भाषा, पारशी लोकांची भाषा, त्या भाषेच्या अभ्यासातून ऋग्वेदिक जी जी भाषा आहे तिला छांदस म्हणतो, तिचा तौलनिक अभ्यास करून तो ग्रंथ लिहिला आहे. याचा अर्थ ऋग्वेदा तीन हजार वर्षापूर्वी रचला गेला होता हे त्यांना मान्य होतं. पण हा ग्रंथ आपण वाचावा. ज्यांना हा प्रश्न पडला असेल त्यांनी बाबासाहेब आंबेडकरचा हुवेर शूद्राचा हा ग्रंथ वाचावा आणि त्यांनी झेंद अवेस्ताची भाषा, पर्शियन, ओल्ड पर्शियन आणि ऋग्वेदाची भाषा जिला छांदस म्हणतात, त्याच्यातून त्यांनी काय निष्कर्ष निष्कर्ष काढले, त्यांची निरीक्षणं कोणती होती, तर याचा आपण अभ्यास करावा. कारण बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथ वाचणं आवश्यक आहे. आणि माझ्या असं लक्षात आलं इतक्या वर्षाच्या माझ्या निरीक्षणातून लोक वाचत नाहीत, नुसतं नाव घेतात, पूजा करतात, आरती करतात आणि त्यावर गुजराण करतात, अख्खं आयुष्य त्यांचं तसंच चालतं. वाचन करायला पाहिजे आपण आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे निष्कर्ष काढले त्याच्या मागची कारणं कोणती त्याचे शोध घ्यायला पाहिजे. कारण हे जर नाही केलं तर परिवर्तन होणारच नाही, पुन्हा पुन्हा त्याच त्या चुका आपण करीत राहू. म्हणजे आपण आपल्या विषयाकडे वळतोय. आपल्या विषयाचं मूळ जे आहे ते आहे की माणसं एखाद्या नवीन गोष्टीला बळी का पडतात, तर त्याला खूळ, नवीन जे गोष्ट येते एखादी त्याला खूळ किंवा आपण फॅड म्हणतो. इंग्लिशमध्ये आपल्याला पटकन समजतं, खूळ म्हटलं की समजणार नाही. किंवा टूम, मराठीत टूम नावाचा शब्द आहे. टूम म्हणजे एखादी गोष्ट नव्याने आपल्याला आवडायला लागते, नाविन्याचं आकर्षण माणसाला असते, जसं अद्भुताचं आकर्षण असते तसं नाविन्याचे आकर्षण असते. तर ह्या नाविन्याच्या आकर्षणामुळे आपण एखादी गोष्ट स्वीकारतो. मग मोठ्या प्रमाणात त्याचा स्वीकार जर केला गेला, मोठ्या प्रमाणातल्या लोकांनी लोकांनी केला, मोठ्या समूहाने केला, मानवी समूहानं, की त्याचं रूपांतर मग फॅशनमध्ये होतं. म्हणजे पहिल्यांदा आपण फॅडकडे जातो. फॅड ही शब्द आपण ऐकलेला आहे, पण मानसशास्त्र म्हणतं की अशी एखादी नवीन ट्यूब येते आणि त्या ट्यूब किंवा फॅडकडे लोक वळतात आणि मोठ्या प्रमाणात लोक वळले की त्याचं रूपांतर फॅशनमध्ये होतं. आता फॅशन हाही शब्द आपण नेहमी वापरतो, पण ही फॅशन जेव्हा खूप लोकांना आवडायला लागते तर तिचं रूपांतर ट्रेडिशनमध्ये होतं. म्हणजे फॅड, फॅशन अँड ट्रेडिशन अशा तीन अवस्थेत मानवी समाज नेहमी जात आलेला आहे. मग परंपरा जी आहे ती परंपरा त्याला का आवडते? परंपरेत त्याचे हितसंबंध गुंतले असतात, आर्थिक हितसंबंध असतात, सांस्कृतिक असतात, सामाजिक असतात, कौटुंबिक असतात, राजकीय सुद्धा असू शकतात. अशा तऱ्हेने जे हितसंबंध आहेत, ज्यात हितसंबंधाचा अर्थ तुम्हाला होणारा फायदा, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जे फायदे आपल्याला मिळतात त्यामुळे आपण परंपरेला शरण जातो, परंपरेच्या विरुद्ध जात नाही. मग परंपरेच्या विरुद्ध कोण जातं? ज्यांना असं वाटतं की परंपरा ही शोषण करते आहे, परंपरा ही तुम्हाला मागे देते आहे, परंपरा मानवी समाजाच्या प्रगतीला मारक आहे, असं ज्यांना ज्यांना वाटतं ते परंपरेच्या विरोधात जात जातात. आता काही परंपरा चांगल्या असतात, काही परंपरा वाईट असतात. म्हणजे परिवर्तनकारी लोक आहेत, परिवर्तनाला चालना देणारे, ते लोक वाईट परंपरेच्या विरोधात जातात, पण ते नवीन परंपरा निर्माण करत असतात. आणि त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या कृतीतून अनेक प्रकारच्या कृती असतात. त्याचं आचरण जेव्हा लोक करतात, अनुकरण करतात, तेव्हा त्याची एक परंपरा असते. जसं आपण फुले आंबेडकरी शब्द वापरला, याचा अर्थ असा होतो महात्मा फुलेंना मानणारे किंवा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे. आता हे चांगल्या अर्थानेच आहे, हे शब्द काही वाईट नाही. आणि यांचं आचरण करणं, त्यांच्या लिखाणाचं वाचन करणं किंवा त्यानुसार चर्चा करणं, आपल्या विचारात परिवर्तन करणं हा एक अतिशय महत्वाचा भाग आहे. तर ही चांगली परंपरा आहे. पण या चांगल्या परंपरेला एक गालबोट लागतं बरेचदा. म्हणजे आपण फुले आंबेडकरांबद्दल बोलतोय, अगदी बुद्धाच्या परंपरेबद्दल बोलू किंवा नंतर चक्रधराच्या परंपरेबद्दल बोलू, त्या पूर्वीच्या बसवेश्वरांच्या परंपरेबद्दल बोलू. हे जे महामानव आहे ज्यांनी सामाजिक क्रांतीला, सामाजिक परिवर्तनाला चालना दिलेली आहे, त्यांच्याही परंपरा दूषित होतात, परंपरेला आपण रूढी म्हणतो. आणि एक संस्कृतमध्ये म्हण आहे, शास्त्रात रूढीर बलीयसी. म्हणजे जे शास्त्र म्हणजे सिद्धांत आहेत, शास्त्र शब्द सिद्धांत या अर्थाचा, सिद्धांतापेक्षा एखादी परंपरा, एखादी रूढी बलवान असते आणि त्या रूढीच्या मागे लोक धावतात. आणि त्या रूढीच्या मागे कारणं कोणती आहेत, कोणत्या कारणात ही रूढी पसरली आहे किंवा ही प्रथा कशी आली. हा प्रथा हाही शब्द आहे, प्रथा, रूढी, परंपरा हे तीन शब्द ट्रेडिशन या इंग्लिश शब्दासाठी आहे.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव.
आणि फॅशन या शब्दासाठी आपण रीत हा शब्द वापरतो. रीत, एखादी नवीन रीत आली. आणि टूब हा शब्द जो आहे किंवा खूळ नावाचा शब्द आहे, खूळ हा शब्द प्रामुख्याने मानसशास्त्रज्ञ वापरतात की नवीन नवीन खुळे, म्हणजे अमेरिकेत नवीन नवीन खुळं गेल्या पन्नास वर्षात कशी आली त्याचा आढावा घेताना कपड्याच्या बाबतीत किंवा इतर काही आपल्या केशरचनेच्या बाबतीत नवीन नवीन खुळं येतात आणि त्या खुळांचं पुढे फॅशनमध्ये रूपांतर होतं, म्हणजे रीत होते त्याची आणि पुढे त्याची प्रथा, रूढी किंवा परंपरा होते. ही मानवी प्रवृत्ती आहे. म्हणजे माणसाला नाविन्य पाहिजे असतं, पण हे नाविन्य तुम्ही घेताना काळजी घेतली पाहिजे, हे आपल्याला मारक आहे की तारक आहे. म्हणजे फुले आंबेडकरांचा विचार मुद्दाम मी या ठिकाणी उल्लेख केला की महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांचे जे अनुयायी आहेत ते परंपरावादी आहेत. म्हणजे कसे आहेत, परिवर्तनाची एक परंपरा होत जाते आणि त्या परंपरेत मग परिवर्तनाला फारसा वाव राहत नाही. ज्याप्रमाणे पाणी साचलं की ते गढूळ होतं, त्यात मग अनेक किटाणू निर्माण होतात. त्याप्रमाणे माणूस थांबला एखाद्या ठिकाणी, एखाद्या संप्रदायाच्या भोवती तो घोटाळत राहिला किंवा संप्रदायाच्या मध्येच घोटाळत राहिला तर मात्र त्याच्या पलीकडे काही आहे की नाही जग याचं भान राहत नाही आणि मग त्याचं नुसतं अंधानुकरण होत राहतं. म्हणजे एखादी परंपरा सुद्धा परिवर्तनाला सुद्धा परिवर्तनाला मारक कशी ठरते किंवा परिवर्तनकारी परंपरा सुद्धा कशा परिवर्तनाला मारक ठरतात. आता हे थोडंसं थोडक्यात बोलणं झालं त्यामुळे आपल्याला कळणार नाही हे कसं होतं. तर आपण यावर पुढे काही भाग घेऊ. यात विशेषतः मी एक सूचक तरी एक गोष्ट सांगतो महात्मा फुले यांच्या गणपतीच्या भूमिकेबद्दलची. महात्मा फुले यांनी गणपतीच्या विरोधात एक अखंड लिहिला आणि तो अखंड सतत गणेश गणपती उत्सवाच्या काळामध्ये सांगितला जातो. आणि जे लोक अशा तऱ्हेने व्हॉट्सअपवर वगैरे पाठवतात, फेसबुकवर पाठवतात, त्यांना असं वाटतं आपण खूप मोठं क्रांतिकारक कार्य केलं, कारण गणपतीला विरोध केला म्हणजे महात्मा फुलेंच्या जवळ गेलो. पण त्यांना हे माहित नाही की महात्मा फुलेंच्या नंतर जे सावित्रीबाई फुलेंनी काव्य फुले नावाचा ग्रंथ लिहिला त्यात शिवपार्वतीचं चित्र आहे त्याच्या कव्हरवर. मग शिवपार्वतीला तुम्ही स्वीकारलं तर गणपतीचा विरोध का, याची कारणं आपल्याकडे नाही आहे. त्यानंतर छत्रपती मेणे निघाले, जेणे जवळकरांनी त्याला खूप मोठं प्रोत्साहन दिलं, तर त्या छत्रपती मेळ्याच्या सुरुवातीला गणपतीचं स्तवन होत होतं. म्हणजे शंभर वर्षापूर्वी अशा तऱ्हेने गणपतीला स्वीकारलं गेलं होतं.
याचं भान आपल्याला नाही आहे. या विषयावर आपण स्वतंत्रपणे एक भाग घेऊ. गणपती, महात्मा फुलेचा गणपती नावाचं माझं छोटंसं पुस्तक आहे, त्यात ही चर्चा विस्ताराने केली आहे. तर अशा तऱ्हेने आपण महात्मा फुले हे परिवर्तनकारी होते, महात्मा फुले पुरोगामी होते, ते अतिशय क्रांतिकारक होते, सगळं मान्य केलं. तर एखादी परंपरा त्यांनी रूढ केली, त्याच्या मागची कारण काय आहे, ती कारणं न शोधता आपण केवळ तिचं अंधानुकरण करीत राहिलो तर ह्या परिवर्तनाची जी परंपरा आहे ती सुद्धा आपल्याला मारक ठरू शकते किंवा आपल्याला मागे नेऊ शकते, याचा विचार आपण करावा. याचा थोडक्यात आपण या ठिकाणी परामर्श घेतलाय. या पुस्तकात जे काही प्रकरण आहेत, प्रकरण म्हणण्यापेक्षा लेखच आहे पूर्ण, पण जे पॅरेग्राफ आहेत तर एका पॅरेग्राफमध्ये खूळ, रीत आणि परंपरा याबद्दलचं विश्लेषण आहे. नंतर मग रीती आणि रूढी यात काय फरक आहे, आपण रीती आणि रूढी समानार्थी शब्द वापरतो पण त्यात काय फरक आहे त्याची चर्चा या ठिकाणी केली आहे. परिवर्तन या परि ह्या संकल्पनेचं काय अर्थ आहे, त्याची त्याला परिवर्तन कशाला म्हणायचं, बदल कशाला म्हणायचा, त्याची चर्चा एका पॅराग्राफमध्ये केली आहे. आणि भारतीय परंपरेमध्ये परिवर्तन ही संकल्पना कशी मांडली गेली. आता हे सगळं तात्विक आणि मानसशास्त्रीय असं विश्लेषण असल्यामुळे पारिभाषिक शब्द या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले आहेत आणि मराठी विश्वकोशाचा आधार आणि मानसशास्त्रीय काही पुस्तकांचा आधार या ठिकाणी घेतला आहे. आणि काही तत्वज्ञानं जी असतात ती परिवर्तनाच्या विरोधात कशी असतात त्याची सुद्धा चर्चा या ठिकाणी केलेली आहे. लोकायत दर्शन, बौद्ध दर्शन आणि जैन दर्शन हे परिवर्तनाच्या एक प्रक्रियेला पूरक किंवा चालना देणारी ही दर्शन आहे, पण त्यांच्या विरोधात नंतर दर्शन तयार झाली काही आणि त्यांनी परिवर्तनाला थांबवलं आहे. तर थांबण्याचे कारण काय? मग काही दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये काही दुसऱ्या विषयावर चर्चा झालेली आहे. त्यात म्हणजे देव म्हणजे हे कोण होते आणि ते असुरांचे शत्रू म्हणजे होते म्हणजे नेमकं काय होतं त्याची चर्चा थोडक्यात या ठिकाणी केलेली आहे. देवावर वारंवार आपण चर्चा करत आहोत यासाठी, कारण देवाबद्दलची आपली कल्पना परंपरे परंपरेने आपल्यापर्यंत आलेली कल्पना जी आहे ती ईश्वर आहे. एखादी परंपरा सुद्धा कशी दृढ होते आणि मग आपण त्यात कोणताही बदल करायला तयार राहत नाही किंवा आपल्या मनात ते घट्ट बसून राहता राहतं म्हणून ते वारंवार सांगावं लागतं. अवतार कल्पना त्याच्याबद्दल आपण यापूर्वी बोललो आहे, त्याचाही त्याची चर्चा या ठिकाणी केली आहे. आस्तिक आणि नास्तिक या संकल्पनेवर चर्चा केली आहे, आपण त्यावर स्वतंत्र भागच घेतलाय. नंतर परिवर्तनाच्या विरोधात कोणकोणत्या प्रवृत्ती आहे, पूर्वी कोणत्या होत्या, आज कोणत्या आहेत, याची थोडीशी चर्चा या ठिकाणी केली आहे. आणि आर एस एसनी जी समरसता ही संकल्पना मांडली आहे, खूप लोकांना ती आवडलेली आहे समरसता, तिच्या तिची जी मानसिकता आहे त्या मानसिकतेवर चर्चा एका भागात केली आहे. त्यांची सूत्र कोणती आहेत, आपण समरसतेवर स्वतंत्र एक भाग घेऊ आणि समरसतेचं जे काही मानसशास्त्र आहे किंवा त्यांचं जे राजकारण आहे त्यामागची कोणती भूमिका आर एस एसची आहे त्यावर स्वतंत्र एक भाग घेऊ, कारण त्यावर एक पुस्तकच आहे माझं, समर्थांचे वारकरी. तर या ठिकाणी फक्त आता परिवर्तन आणि विरोधक यांच्या मानसिकतेचा विचार या ठिकाणी केलाय. त्यासाठी जी तत्वज्ञान आहे भारतातली आणि परदेशातली, या तत्वज्ञानाचा आढावा थोडक्यात घेतलेला आहे आणि माणसं बदलतात यावर आपण विश्वास ठेवावा असं एक सूचित केलंय. माणसं बदलू इच्छितात पण त्यांना पूरक वातावरण आपण तयार केलं पाहिजे. जे बदलत नाही त्या मागची कारणं कोणती त्याचाही त्याचाही विचार आपण केला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा उहापोह थोडक्यात या लहानशा पुस्तकात केला आहे. जिजाई प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलं. आता ते उपलब्ध आहे की नाही मला माहित नाही, पण दोन हजार चौदा मध्ये हे प्रकाशित झालं, म्हणजे आता याला वीस वर्ष दहा वर्ष होऊन गेली. हा चौदा म्हणजे दहाच वर्ष झाली. तर हे उपलब्ध होऊ शकतं, हे वाचावं एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश कृत्समत आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य सात.